सगळ्याच महिलांचा जवळजवळ किचनमध्येच जास्त वेळ जातो आणि किचनमध्ये विशेष अशी महिलांची अटॅचमेंट असते. त्यामुळे किचन स्वच्छ असला की स्वयंपाक बनवायला किंवा किचनमधले कुठ मधले कुठलेही कामं कामाचा कंटाळा येत नाही किंवा आळसही येत नाही. आता संध्याकाळचे शक्यतो मी तर भांडे ठेवत नाही. वैयक्तिक म्हणजे संध्याकाळी भांडे असले की मला झोपच येत नाही, म्हणून मी संध्याकाळी कितीही वेळ झाला की ते भांडे घासून घेते. आता सग सगळ्यांचे जेवणं झालेले आहे, स्वयंपाकही स्वयंपाक झाला, जेवणं झाले, सगळे भांडे व्यवस्थित असे एका ठिकाणी गोळा केले. शिक शक्यतो मी किचनच्या सिंकमध्ये भांडे घासत नाही, पण आज व्हिडिओ काढायचा होता म्हणून मी सिंकमध्ये भांडे घासत आहे. भांडे घासायला जागा केलेली आहे, त्याच ठिकाणी मी भांडे घासते. आता सगळे भांडे गोळा केले, सगळ्यात आधी स्वच्छ पाण्याने धुतले, त्यानंतर भांडे घासून आणि मग ते सिंक घासलेलं आहे. कारण सिंकमध्ये आपण ज्यावेळेस भांडे ठेवतो त्यावेळेस तेलकट होतं किंवा भांड्यातील जे अन्नाचे कण असतात शिल्लक ते काढले की ते ते भांडे बे सिंक जे किचनचं आहे ते तेलकट होतं, म्हणून सगळ्यात आधी सिंक घासलं, त्यानंतर पिण्याचे जे ग्लास तांबे असतात ते घासून घेतले, मग बाकीचे भांडे घासून स्वच्छ असे ठेवलेले आहे. आता संध्याकाळचे भांडे का ठेवत नाही, कारण असं म्हणतात जुने लोक की संध्याकाळी लक्ष्मीचा वास आपल्या किचनमध्ये असतो आणि ते भांडे आता लक्ष्मी मातेला सगळ्यात आधी म्हणजे सगळ्यांना स्वच्छता जास्त म्हणजे आपल्यालाही वैयक्तिक आपल्यालाही स्वच्छ असलं की एकदम मन मनमोहक असं वातावरण होतं आणि छानही वाटतं. ज्यावेळेस आपण दुसऱ्या दिवशी किचन आदल्या दिवशी स्वच्छ नसला की स्वयंपाकाचाही कंटाळा येतो सकाळी उठल्यानंतर आणि सगळ्याच कामाचा कंटाळा येतो. आणि तेच जर किचन स्वच्छ असलं एकदम चकाचक, कामाचाही कंटाळा येत नाही आणि वेळही वाच वाचतो आणि कामही पटपट होतात, त्यामुळे कोणत्याच कामाचा आळसही येत नाही. आता सगळे भांडे घासून झालेले आहे आणि सगळे भांडे धुवूनही घेतलेले आहे. आता जे संध्याकाळी भांडे ठेवले की किडे चाचणं असे हो असेही जास्त होत्यात आणि त्यामुळे आजार जास्त होतात. त्यामुळे भांडे शक्यतो संध्याकाळचे ठेवूच नाही, असे स्वच्छ असे घासून एका ठिकाणी पालथे घातले की सकाळी ते सुकले की पटकन आपल्याला ते भांडेही त्याचं उपयोगी पडतात. आता संध्याकाळीच दूध आणल्यामुळे दुधाचा can, glass, चहाचे जे पाच वाजता चहा केलेला असतो ते सगळे भांडे असे स्वच्छ असे घासलेले आहे आणि किचन ओटे जिथं भांडे घासून ठेवलेले आहे. आता भांड्याच्या जाळीत न ठेवता आज स्वयंपाकही थोडा होता आणि त्यामुळे भांडे आणि जेवणाचेही भांडे कमीच पडले.
म्हणून मी किचन ओटा जो आहे तोच तिथं स्वच्छ केला आधी आणि तिथंच भांडे पालथे घालून दिलेले आहे पा सुकण्यासाठी. आता सगळे भांडे घासून झालेले आहे. आता हा कॉटनचा जाड असा कपडा किचन ओटा पुसण्यासाठी. भांडे घासले की लगेच किचनचे जे नळ असतात, कारण दिवसभरात त्याला किती काही हात लागले जातं, म्हणून ते नळही मी स्वच्छ केले. त्यानंतर गॅसची शेगडी आहे ती पुसून घेतली, न धुता फक्त पुसून घेतलेली आहे. सकाळी किंवा आठ दिवसातून एकदा आपण डीप क्लिनिंग होती आणि स्वच्छ अशी घासली जाती. मग फक्त संध्याकाळच्या वेळेस फक्त असं पुसून सगळीकडं. आता ही फोडणीच्या किचनची जी स्टाईल आहे थोडीशी फोडणी उडालेली असती, म्हणजे तेलकट डाग असत्या, तेही लगेच कपड्याने पुसून घेतले की स्वच्छ असं निघालं जाते. आता हा साब साबणीचा एक डब्बा मोकळा झालेला आहे आणि आता जे भांडे घासले ती साबणही स्वच्छ अशी धुवून घेतली, म्हणजे त्या साबणीचाही वास येत नाही. आणि आता हा जो डब्बा आहे मोकळा त्याचाही आपल्याला ही जी भांडे घासलेली घासणी आहे ती स्वच्छ धुतली आणि धुवून काढलेली आहे. साबणही स्वच्छ धुतली, म्हणजे असं धुतल्यामुळे त्यावर साबणीवर चाचणं होत नाही. किचन ओटाही एकदम स्वच्छ असा केलेला आहे. आता इकडे दूध आहे ते तापायला ठेवलं. किटली जी दुधाची किटली ती मोकळी केली आणि तीही घासून अशी घासून ठेवलेली आहे सुकवण्यासाठी. आता हे इंडक्शन आहे तेही स्वच्छ केलं. त्यानंतर मग मी त्याला त्याच्या कमी याच्यामध्ये दूध तापायला ठेवलं. आता हे जे ताजं दूध आहे ते तसंच तापून तसंच ठेवणार आहे. यामुळे काय होतं, ताजं दूध न हलवता म्हणजे तापून ठेवलं कमीमध्ये कमी गॅसमध्ये की साई जाड येते. आता हे जे कालचं म्हणजे आदल्या दिवशीचं दूध आहे तेही तापून ठेवते आणि तेच संध्याकाळी दुधा लागत असलं तर तेच वा वापरलं की ही जी ताज्या दुधाची साई ती जाडची जाड अशी सकाळी येते. आता किचन ओटा आहे तो अजिबातही ओला ठेवलेला नाही, पुन्हा सुका असा तोच कपडा धुवून असा पिळून घेतला. यामुळे किचनच्या जे साईडला थोडं थोडं पाणी सा असलं शिल्लक की ते तिथं किचन ओटा चिकट होतो, म्हणून मी सगळा किचन ओटा असा सुकवून घेतलेला आहे, एकदम पाणी अजिबातही ठेवलेलं नाही. आता जो मोकळा डबा आहे ती घासणी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवली, म्हणजे त्या घासणीचा जे आपलं किंवा एखाद्या वेळेस नॉनव्हेजचे भांडे व घासतो त्याचा वास अजिबात येत नाही आणि साबणही स्वच्छ अशी धुवून ठेवलेली आहे. आता सिंक आहे ते पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून काढलेलं आहे, म्हणजे जे काही अन्नाचे कण असतात तेही निघून जातात आणि आपलं सिंकही एकदम स्वच्छ असं दिसतं.
या पद्धतीने सकाळी असा किचन पाहिला की अतिशय मनमोहक आणि छान असं वाटतं आणि लगेच आपल्याला दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या स्वयंपाकाला लागता येतं. म्हणजे तिथे वेळही वाचतो आणि मनही अतिशय छान असं वाटतं. आता जुन्या काळचे जे लोक आहे ते म्हणत्या, म्हणजे आमची आजी त्या आजी पणजी म्हणत्या की पहिलं असं संध्याकाळचं जी चूल होती, आता पहिले गॅस नव्हते पण चूल होती, त्या ठिकाणी चुलीच्या तिथे एक चुलीवर दिवा लावला जायचा. आणि दिवा आता सगळ्यात आधी मी गॅस सगळा स्वच्छ केला, गॅसच्या टाकीचं बटन आहे ते बंद केलेलं आहे. आणि काही सणासूद किंवा असं काही असला किंवा दररोज फक्त दहा मिनटं हा दिवा पेटल असा हा दिवा लावलेला आहे. सगळ्यात आधी पंती घेतली, त्याला पंतीमध्ये जोडभात केली, दिव्याला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे, साईडला थोडेसे फुलं ठेवले. यामुळे काय होतं की देवी माता लक्ष्मीचा वास आपल्या किचनमध्ये अशा पद्धतीने किचन स्वच्छ ठेवला आणि दिवा लावला की माता लक्ष्मीचा वास असतो किचनमध्ये असं म्हटलं जातं. आणि पॉझिटिव्ह एनर्जी आहे तीही येते. अशा पद्धतीने मी दिवा लावलेला आहे आणि दहा मिनटं हा दिवा, दोन ते तीन तास नाही, फक्त दहाही मिनटं हा दिवा आपला चालू असला तर बास. अशा पद्धतीने संध्याकाळच्या वेळेस असं किचन असं. आधीच्या काळामध्ये दिवाळीचा स्वयंपाक खूप कौतुकाने असा केला जायचा. त्यावेळेस स्वयंपाक बनवण्याच्या आधी चुलीजवळ या पद्धतीने या पद्धतीने दिवा लावला जायचा. कारण त्यावेळेस दिवाळीच्या वेळेसच, दिवाळी दसऱ्याच्या वेळेसच असा स्वयंपाक बनवला जायचा. आता कधीही आपण गोडाधोडाचं बनवून खातो असं आजी पणजी पहिले जुन्या काळाचे लोक सांगतात. आणि जे ज्यावेळेस स्वयंपाक बनवायला चालू केला त्यावेळेस चुलीजवळ असा दिवा लावला जायचा किंवा दिवाळीच्या वेळेस, सणासुदीच्या वेळेस असे चुलीजवळ दिवा लावला जातो जात होता.